एक लफरं झालं रे त्या गावान, ते हेल्मेटला आपण लावतो नाही का, हे बघा त्याचा माझा आहे ना एक स्क्रू पडला. मग कुठं पडला ते काय मला माहीत नाही. तर मी माउंटचा जुगाड झाला तर मी मोटो ब्लॉग परत चालू करीन. आता हा ब्लॉग इथे संपला असं मी घोषित करतो.
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
दोस्तांनो, तुमच्या भाऊने जुगाड केला ना, लावला ना भाई गोप्रो तुमच्या माउंटला. मगाशी मी बोललो तुम्हाला की हे एक वस्तू हरवली त्यातली, पण तुमचा भाई हार्ड आहे. तुमच्या भाईने जुगाड केला ना एक पद्धतशीर ना, लावला ना भाई गोप्रो आपल्या माउंटला. या आईला नाद आहे का? ए भाई लोक काय बोलता, हा काय चणे खाता हो का? जास्त नका खाऊ, ऍसिडिटी होतंय ना, रात्री वाट लागल. लिमिटमध्ये खावा भाई. तू आता परलाच ना पाऊस पावसा न, बघ तू तुझी आणि माझी कट्टी. मग तुम्ही आता एवढा सुकलंय मस्त की सुकलंय ना, सुकलं असं चांगलं जाऊ दे मी घरात, नाही तर मग घरी माझी वाट लागल. आधीच मला जाम सर्दी झालती ना, आता तू परलास ना, मला भिजवलास, मग बघ. नाही वॉटरफॉलला काय मजा तर लोकांना काय माहिती, तिकडंच जाम ऍक्सिडेंट होता. काय बघतं भाई, आईला वॉटरफॉल लांब बघायला, लांबून बघायला पण मजा येते ना. पण आतमध्ये जावायचंच आहे का? हा आतमध्ये जातात ना मग परत दुसऱ्या दिवशी न्यूजवर येतं की धबधबा खाली एकाचा जीव ना, कशाला जीव गमावता? हा आपल्या तुमच्या चुकीमुळे सगळं होतंय. मग ते सगळं पर्यटन स्थळ बंद करायला लागतात, मग बाकीच्यांना पण फिरायला भेटत. म्हणजे अशी लपरी करतातच कशाला तुम्ही? हा असं लांबून बघा मस्त एन्जॉय बघा. आता ते काकी बघा, त्या काकींना काय मजा वाटली काय माहिती, त्या धबधब्यामध्ये झोपल्यात. काय बोलणार आता बाबा. ही खडी जाम डेंजर आहे का, डेंजर. ह्याच्यावर कधी पण गाडी स्लिप मारतय, ब्रेक दाबला तर तुमचा वाटोलाच होईल, असा विषय होता त्या खडीवर. मग खडीवर जास्त स्पीडला नाही जायचा ना, ब्रेक पण नाही दाबायचा अर्जंट, मग तुमची डायरेक्ट काम पच्चीस होतंय ग. म्हणून सांगतोय मी तुम्हाला, एवढं ज्ञान देतोय तर तुम्ही लाईक नाही करत. लाईक करा रे ज्या गावात, तर मला नाही माहित. हे जाम वादळाला वाटतंय, वादळाला तर वाटत मग मी गाडी सकत उडीन. डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला न चांदण्या बघावा निघाल्या. डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला न चांदण्या बघावा निघाल्या. आई नवीन गाडी ना डायरेक्ट माथेरान घाटात, मजा आहे काकांची चप्पैन. शे गावन 4:30 वाजलं.
बाबा 4:30 वाजलं म्हणजे विषय खोल आहे. मला तर वाटते आपल्यांना 5, मला वाटले फोन वाजते माझा म्हणून मी थोडा स्टॉप घेतला. मला तर वाटते आपल्याला 5:15 5:30 वाजतील वाटतं घरान जायला. जाऊ आपण आरामात जाऊ, आपल्याला काही घाई नाही भावांनो. तुम्हाला तर माहिती आहे मी किती पण तुम्हाला बोललो मला जाम घाई आहे, पण मला काही घाई नाही. मी एकदम आरामात चाललोय, एकदम स्लो स्पीडला, एकदम निवांत. हा हा, जाम बरा वाटतंय या रोड बघून चुकीवाले. मग ब्रेक मारायची भीतीच नाही वाटत. की वले असले ना वले तर ब्रेक मारायची जाम भीती वाटतंय. स्लीप व्हायचं चान्सेस जाम असतात ना. असं होत नाही स्लीप, म्हणजे स्कूटीचा का गाडीचा काही सांगू नाही शकत काय भाई, कधी काय कोणचा नशीब उलटा पालटा होईल नाही का. म्हणून त्या कसा सुके रोडवर वाटतात आपल्याला, जरा कॉन्फिडन्स असतो ब्रेक मारायचा. वल्यामध्ये ए, ओ, ओ, मारू की नको, मारू की नको, आईच्या गावात तर स्लीप बीप झाली तर आलं वाटोला होईल सगळं असं वाटतंय. म्हणून ना असं सुके रोड मला जाम आवडतात, मला पर्सनली आवडतात हो. तुमचं का माहीत नाही मला, तुम्हाला आवडतात का? हे बघ यांना एक नाही समजत ना कुठून कुठं जायचा, पण माणसापेक्षा ते प्राणी परवडलं रे. आईला माणूस जात म्हणजे जाम वाईट. मी कुठं तिकडं गेलतो मी आपल्या बाप्पाच्या इथं, तर तिथं जाम निसता कचरा ना कुठं, म्हणजे त्या साईड तिकडं परिसरात, तर त्या बाप्पाच्या परिसरात नाही, पण जसं तिथून चालत चालत गेलतो ना तिथून त्या ठिकाणी जाम कचरा गेलता. या माणसं आपले माणसं, आपलीच माणसं ज्याचं काही कचरा विचरा करतात रे, आपल्याच माणसांना समजत नाही. म्हणून मी बोलतोय ते प्राणी परवडलं पण माणसं नाही. आईला काय बोलायचं आता, आपण किती पण सांगला ना लोकांना तरी लोक त्याच करणार. लोक काय करतात, एका कानाने ऐकतात ना दुसऱ्या कानाने सोडतात ना, अशा करतात ना, मग काय सांगून पण फायदा नाही होत. पण आपण सांगायचा बोलायचा कर्तव्य करायचं भावाने. 100 मधले 99 नाही करणार, मग एक तरी करल. एकाने केलं तर दुसरा त्याचा बघून दुसरा पण करल. मग असा सांगायचा बिनधास्त, कोणाला ऐकायचंय तो ऐकल, नाही ऐकायचं तो नाही ऐकल. आपण सांगण्याचं कर्तव्य करायचं भाई. हा 100 बरोबर आहे ना, 100 मधले 99 लोकांनी नाही केलं तर काय आला, एक जण तर करेल, आणि ते एकाचा बघून दुसरा बघून तो पण करेल, असा विषय असतो.
नाही झाले आपली ऑफरोडिंग चालू. बघा हे आपले ऑफरोडिंगचे रस्ते आहेत ना, हे का बनवलेत माहिती आहे का, असे का झालेत? कारण आपल्यांना लडाखचा फील आला पाहिजे. ज्यांना जाताना येत ना लडाखला, मग त्यांना हे फील घेण्यासाठी असे रस्ते बनवले आहेत, म्हणजे झालेत असे रस्ते, फुल ऑफरोडिंग फील. हा आईला लडाखपेक्षा भारी आहे त्या गावांतर. बहिणा मला घरी जाऊन आता जिम करायची आहे. आपली सध्या कशी जिम बंद आहे ना, ते कसं आपला घरचा घरीच चालत असतंय वर्कआउट. या आपले असे पुसअप बिसअप मारायचे जाम. एक डंबल आहे आपल्या घरी, त्या डंबलने आपला जिम करायचा, बायसप ना ट्रायसप शोल्डर बिल्डर मारायचं एकाच डंबलनी. अरे काम 25 करून टाकायचा. बघा मजा येते, पक्की मजा येते घरी जिम करायला. गाणी बिणी लावायची फुल अशी, पक्की अशी सॅड गाणी लावायची आणि जिम करायची, असं मजा येते ना. मला एक समजत ना लोकांना फास्ट गाडी चालवून काय मजा येते. आपला मस्त आरामात जायचं मायासारखा. माझ्यासारखा कोण स्लो गाडी चालवत नाही शकत, म्हणजे चालवतच नसेल माझ्यासारखा. पक्की मजा येते ना अशी स्लो गाडी चालवायला, जाम मजा येते. म्हणून असं फील घेत. मग फास्ट जाऊन कोणचा काय होणार आहे, फास्ट जाऊन उगाच कुठं काहीतरी लफडा होते माहिती आहे ना, ॲक्सिडेंट बिक्सिडेंट होते, काय खड्डा आला बिड्डा आला, पण मधीत आला की झाला ना काम पच्चीस हं. त्याला उडवा उडवी ना ये त्या सगळा लफडा होते फास्ट गाडी चालवतं. मस्त आपली स्लो गाडी चालवायची आणि आरामात मस्त जायचं, काय टेन्शन नाही काय नाही. तुम्हाला सांगताय मी, तुम्ही जर समजा तुम्ही जर स्लो गाडी चालवत असाल, तुम्ही स्लोमध्ये पडला तर तुम्हाला काय लागणार आहे का जाम? नाही ना, थोडाच लागेल ना काहीतरी. तो फास्टमध्ये पडलो की झाला की तुमचा काम पच्चीस ना, मग डायरेक्ट डायरेक्ट तोडातोडी होते ना, असा विषय असतोय. माझ्या गाडीचे दोन आरसे जरा कसं आहे ते विषय जरा नवीन मला लावायचे आहेत, म्हणून ते आरसे काढून ठेवलेत मी. ते जुना आरसे मला तुटलेत, त्याचा काय फायदाच नाही. मग मी विचार केला काढूनच टाकते ना, गाडीचे डिक्कीत ठेवतोय. त्याला नवीन लावायचा तर मुहूर्त कधी येतोय काय माहीत नाही मला, तो नक्कीच येईल लवकर, लगेच आपण लावून टाकू ते आरसे. मग गाडी एकदम हलू चालवायची मी सांगतोय. आता माझा स्पीडोमीटर बंद आहे, तर कसा काय सीन झालाय माहिती आहे का, त्या गाडीला पाहिजे गरज सर्व्हिसिंगची, त्यामुळे तो स्पीड मीटर कधी बंद झाला मलाच नाही समजला. तर मी मॅक्सिमम आहे ना 40च्या स्पीडला गाडी चालवतोय. तुम्हाला वाटत असेल की 60-80ला जातोय, पण तसा काय नाही, 40च्या वरती पण जात नाही मी. या बघा ऑफ रोडिंग लडाख आला, लडाख या ले लडाख या टा, टो, टा. मस्त जातोय घरी, मस्त एक ब्लॅक कडक कॉफी मारताय का डार्कवाली, कसा जरा एनर्जी येईल ना.
आणि जरा घशाला पण बारा वाटेल नाही का. एवढा बोलून मी दमलंय, मग घसा जरा होत चाललाय, असा बारीक बारीक आवाज होत चाललाय माझा. लई डेंजर विषय होतोय बाबा कंटिन्यू बडबड करायचा. हे मास्तर लोक कसे शिकवत असतील काय माहिती ना. मास्तर लोक एवढं कष्ट घेताना आपल्या पोरांना शिकवायला, ना आपण काय लक्षच देत नाही की त्यांचा तिकडं बोलून बोलून आपला घसा सुकवतान ना आपण आपला आहे त्या बेंचवर आपली मस्ती चालू असते. पोरांनो शिका जरा शिका, मॅडम बिरम मास्तरीन बाई काय ते सांगतात तर त्या डोक्यात घ्या, उगाच आपला गळा नाही फाडत. आता समजत्या त्या गोष्टी. तिकडं आम्ही शाळेत होतो तेव्हा नव्हता समजत आम्हाला, आम्ही करायचो मस्ती जाम. तर शाळेमध्ये जाम मजा रे, वेगळीच मजा यायची शाळेमध्ये भावांनो. आता ते जे लोक शाळेत आहेत ना त्यांची मजा आहे ना ती मजा करून घ्या, कारण एकदा दहावी झाली ना की झाला तुमचा खरा जीवन चालू होतो. आणि त्या खरा जीवनामध्ये तुमचे खरं जीवन जगणं नसतं ते, ते एक मरण असतं, मरण. ते मी सांगतोय तुम्हाला, खोटं नाही बोलत, 100% कशी खरी गोष्ट ही. ती शाळेतच वेगळी मजा होती ना. आपण बोलतो ही शाळा कधी संपल ना, आपण कॉलेजला जाऊ ना ह्या त्या, तर काय मजा नाही भावांनो. दहावीपर्यंत जे शिक्षण आहे ना ते बेस्ट, ती बेस्ट लाईफ आहे, बेस्ट लाईफ. ती लाईफ कुठंच नाही. एकदा का तुम्ही दहावी सोरली आणि कॉलेजला गेला, तुम्हाला एक वर्ष मजा वाटेल, नंतर नंतर तुम्हाला समजेल ना काय ती लाईफ आहे. हा, ती काय लाईफ होती दहावीची, हे लक्षात घ्या, मी सांगतोय ते. <clears throat> मग त्याला या गोष्टीवर लाईक ठोका तुमच्या भाईला. <laughs> गावांत हे काका गाडी धुते, मस्त फुकटचं पाणी भेटलंय, निसर्गाचं पाणी, ये धुवून घेऊ बोललं, चला गाडी धुवून घेऊ आपली जागच्या जागी. गेल्यावर का काहीतरी काम करून आलो असा काहीतरी वाटेल ना. माझी पण मला गाडी धुवायची, माझा प्रेम तर पक्का माखलंय रे.